लहान मुलांना लंच, डिनर यामध्ये दररोज काय द्यायचा हा तर प्रश्न आहेच, पण स्नॅक्समध्ये काय द्यायचं त्यासाठी आपण बनवणार आहे काजू घालून नारळाची बर्फी. त्यासाठी ओलं नारळ घ्यायचं आणि त्याची साल पूर्णपणे काढून घ्यायची, म्हणजे मुलांना बर्फीमध्ये कचकच लागणार नाही. लहान मुलांच्या मेंदूच्या आरोग्यासाठी ओलं नारळ बर्फीच्या माध्यमातून आपण खाऊ घालणार आहे. लहान मुलांसाठी खजूर हा पौष्टिक आहार आहे. साखरेऐवजी गोडमध्ये खजूर उत्तम पर्याय आहे. पाच ते सहा खजुराच्या बिया काढून त्यात पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायच्या. खजूरमध्ये पाणी घालून पाणी आटेपर्यंत शिजवून शिजवून घ्यायचं आहे. नारळाचे काप, शिजलेले खजूर, सहा ते सात काजू आणि दूध घालून बर्फीचे मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता डब्याला तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण डब्यात पसरवून घ्यायचं. सेट झालेली बर्फी सेट झालेली बर्फी डब्यातून काढून घ्यायची आणि चौकोनी आकारात कट करायची. तुम्हाला वाटेल ही बर्फी कडक झाली, आता मुलं कसे खातील, तर ती बर्फी मुलांना खाऊ घालताना ॲटोमॅटिक मेल्ट होते. बाहेर फ्रीजमधून बाहेर काढल्यावर एका मिनिटाने ॲटोमॅटिक मेल्ट होत जाते खाईपर्यंत. पौष्टिक अशी बर्फी तयार झालेली आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा बर्फी कशी झाली. आणि हर्षवर्धनने तर एक बर्फीनंतर परत एक संपवली.